नमस्कार मित्रांनो, तर तुमच्या नवीन एका व्हिडिओमध्ये सर्वांचे स्वागत. तर मित्रांनो, आज पार्टी आहे आमच्या मित्रांची. तर आम्ही बॅचलर मित्रांची पार्टी आहे. आम्ही बॅचलर ह्या रूममध्ये पहिलं राहायचो. तुम्हाला पहिलं रूम दाखवतो मी. हे बघा, हे आमचं पहिलं बॅचलर रूम, मुलांचं पहिलं किचन होतं. हे इकडे किचन आहे आणि हे इकडं झोपायची जागा आहे, थोडीच आहे. आणि इकडे बाथरूम आहे. इकडे हे आमचा कूलर आहे. अशा प्रकारे आमची बॅचलरची रूम आहे. तर आता बॅचलर पोरं लग्न झाले, अलग अलग झाले. तर बरेच दिवसाने म्हटलं मित्रांना पार्टी करूया. तर सर्व एकत्र जाऊन आता पार्टीचा बेत आहे. संपूर्ण व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आता मी चिकन आणलेलं आहे. तर आता सगळं चिकनसाठी लागणारं साहित्य सगळं मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतो. बाकीचे मित्र येत असतील. चला तर व्हिडिओला स्टार्ट करूया. तर मित्रांनो, चिकनसाठी लागणारं साहित्य मी इथं कापून घेतलं आहे. टोमॅटो, मिरची, सगळे लिंब आहेत. टोमॅटो कापून झाला आहे. आता मी कांदा कापून घेतो आणि त्यानंतर बरेच महिन्यांनी आम्ही आता परत batchler पार्टी करतोय. batchler पार्टी करायची वेगळीच मजा असते मित्रांनो. आपले भोजा आलेले आहेत, हे बघा इकडे, हे बघा इकडे, हे बघा, हे बघा इकडे आलेले आहेत.
अरे बाबा.
हे आपले एक खास मित्र आहेत. हे पण आपले पार्टीचे मेंबर आहेत. बऱ्याच दिवसांनी आला मामाला भेट द्यायला आलेत. तिला लागणारे साहित्य बघा तुम्ही इकडे. टोमॅटो इकडे आहेत, कांदा आहे, मिरची आहे आणि इकडे लसूण आहे आणि इकडे आपला मित्र भोजा. हे बघा, हे सुक्कं चिकन त्याच्यासाठी हे त्याला अलग काढलं आहे आणि हे आपलं रस्सा वगैरे बनवायला तो शॉर्टेज करतोय. बघा इकडे, हे इकडे हाय कर.
हाय.
बघा इकडे साहित्य, आता बाकीचं सगळं साहित्य झाले, रेडी झालेलं आहे. आता थोड्या वेळात आपण पार्टीला आपल्या सुरुवात होईल. बाकीचे मित्र येतीलच, तुम्हाला दाखवेन व्हिडिओमध्ये. हा आमचा इंडक्शन पूर्वी वापरायचो आणि आता आपल्याकडे भात रेडी झाला आहे. हे बघा इकडे. हे आम्हाला 5-6 मित्रांसाठी हा याच्यामध्ये पूर्ण होऊन जातो. आणि इकडे आता तयारी चालू, जोरदार तयारी चालू आहे. बघा इकडे, हे बघा इकडे ना ना मस्तपैकी तयारी चालू आहे. इकडे लसणीचा हे भरतो, पेस्ट बनवतो, लसूण पेस्ट, अद्रक लसूणची पेस्ट.
टिश्यू नाही.
हां, अद्रक लसूणचे पेस्ट बघा, छोटीशी मशीन आहे.
तो घे टावेल काढलाय ना त्याने कुठे गेला?
तो
पण टॉवेल मारू दे, माझी घड्याळ होत्या.
अद्रक नाही रे, अद्रक लसूणची पेस्ट बघा छोट्या मशीनीत. हे बघा, बघा कसं मस्त मशीनमध्ये बारीक पेस्ट होते त्याची, है ना, मस्त मस्त पेस्ट होते.
बाकी घड्याळ बघ ना, माझी घड्याळ दिसते का? अरे
कल्पेश आलेले आहेत बघा, अजून एक नवीन मित्र आलेले आहेत.
श्रीमान.
त्याची शायनिंग काय बाबा,
युट्यूबला
हे बघा बोजा भितर घेऊन आलेले आहेत.
पार्टी नाही तर हाय.
बहुतेक आज इकडं आज वस्ती इकडे आहे. बघा त्यांचं स्वागत आहे आमच्या व्हिडिओमध्ये कल्पेश. हे बघा, हे आहे काय, हा आपले कल्पेश भाऊ आलेले आहेत बरेच दिवसांनी पार्टीसाठी आपले स्पेशल, आणि आपले मित्र बरेच दिवसांनी आपल्या पार्टीसाठी एकत्र येतील आता.
चिंबोऱ्या हाय.
बघा इकडे चालू आहे,
का आलास?
बनणार कधी?
बघा इकडे आपली पेस्ट, अद्रक लसूणची पेस्ट रेडी झालेली आहे.
हॅलो, घरी आहे.
बघा इकडे
माझी घड्याळ पण तिथे आहे का काळीवाली ती?
एक एक मला दे.
छोटीशी मशीन आहे.
कुठले? एकच आहे माझ्याकडे आता.
तर आब्याकडे भरपूर आहे.
चिकन बनवण्यासाठी दही टाकतोय.
हा तोच का परवाचा काढलेला?
नवीन काढलास?
नाही, अजून नाही.
हे चालू करतो जागा ते ना.
अरे त्या रूमचं बदलला ना.
सुकं चिकनसाठी हे बघा दही टाकतोय. हे बघा
बस काय दही?
कल्प्या आपण छोटे छोटे व्हिडिओचे पार्ट शूट करतोय.
अरे भेंचोद, मी पण येऊ त्याच्यामध्ये.
माझ्या मोबाईलला क्लिअरिटी नाही.
इकडं
हा नसू दे.
बघा, या मस्तपैकी सॉफ्टवालं चिकन आहे ना, त्याने मस्तपैकी दही वगैरे टाकून मिश्रण करतो चांगला बघा इकडे. आणि आपल्या इकडं हड्डीवालं चिकन आहे. हा हा बघा आज जबरदस्त झणकेबाज पार्टी. बरेच दिवस अजून मित्र यायचे बाकी आहेत. कल्प्या अजून कोण कोण यायचं आहे?
मसाला किती टाकला?
हा येणार आहे ना रे, आबा येतोय,
अजून अभय यायचा आहे, अक्षय यायचा आहे.
3.5 चमचे.
अक्षय येतोय.
हा?
बरेच दिवसांनी बॅचलर पार्टी.
नाही बरोबर आहे
व्हिडिओ आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा.
ए फ्रेंडशिप, ए फ्रेंडशिप डे, खुशियां मनाने का दिन.
हा बरेच दिवसांनी एकत्र आल्यावर एक नंबर ना.
एक नंबर.
म्हणजे तुला कसं वाटतंय
खूप दिवसानंतर पार्टी होती.
बाबा, असं खूप दिवसाची इच्छा होती
भावा? एकत्र मित्र यायची आणि सगळ्यांनी एकत्र जेवायचं.
एकत्र सगळ्यांनी यावं, पण
हा
त्यांना देत जा, त्याला आठवण कर.
हा बीप बीप त्याला बीप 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 असं कर, त्याला बीप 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 असं करतात त्याला. शिव्यांशिवाय मजा येत नाही रे, पंच येत नाही शिव्यांशिवाय. हे गरम मसाला दे याच्यामध्ये,
हे बघा हा मिक्सर बघा, कल्प्या टोमॅटोचं मिक्सर मिश्रण करतोय.
हळद दे, गरम मसाला दे.
हा कितीला भेटतो रे?
200 रुपये, 200 रुपये. तुला पाहिजे काय?
हा
हे बघा इथं मस्त चिकन असा आपले स्पेशालिस्ट बघा, हिंग टाकलं हिंग. हे अक्षय भाऊ आलेले आहेत बघा इकडे,
शांत राहा, सांगा करतो.
खायला काय ब्लॉग बनवतोय की काय?
बघा बघा इकडे बरेच दिवसांनी अक्षयचं स्वागत करायला. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
कसं काय तू डायरेक्ट ड्युटीवर नाही इथं?
हा हे टाळ्या, कल्पा टाळ्या वाजवतोय. अक्षय आलेला आहे आपला इकडं भाऊ. बरेच दिवसाने म्हणजे वर्ष महिन्याने पार्टी करतोय. अक्षय आलेला आहे बघा इकडे कसा असतोय.
शिफ्ट केलं इकडे ते केलंय.
बघा इकडं मसाला आणि हळद टाकून झालेलं आहे. हे स्पेशल
अरे कोण भेटतो, कोण धुतेल्या लवड्याची नाही तिथे शिव्या घालत नाही.
हा, कल्पना ओपन केलेला आहे.
त्याला काय त्याला सोडून दिलं, त्याला फोन करायचा आणि बोलवायचं.
अरे
साहिल, साहिल आले बघा, साहिल.
येईल मी.
साई साई साई.
साई काय, साईला मी पहिल्यांदा बघतोय.
त्याच्या फोन करायचा, आता झालो मी पण. मला चालत यायला.
हा बरं आहे.
हा.
तिच्यावर पण तुम्ही या होता.
हा, त्याला सांगितलं, म्हटलं लांब राहा तिथलं, तेव्हा ते सटकलेलं वाटलं.
म्हणून पता
निकिता रे, निकिता.
ठीक आहे.
रेकॉर्ड टाकते मी आता.
हे राणीच्या साऊंड बंद.
आलेले आहेत. हे बघा.
हा चाललंय काय अजून याला एसबीओटीला?
पार्टी तर हे देणार आहे वर्ग देणगी
हे बघा.
हा, आजचे स्पॉन्सर बाय
आजच्या जेवणाची.
आजचे स्पॉन्सर अभय सावंत बघा इकडे आलेले आहेत.
अभय सावंत यांचे आगमन झालेले आहे.
ते स्वागत. टाळ्या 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 टाळ्या.
हा, यांनी गरम गरम भाकऱ्या करून आणलेल्या आहेत.
हा, काय आणलं दादा?
मला सांग.
तुझी बदनामी करतात
कसलं
इथलं स्टॉपच
बघा.
बस कुठे आला?
रिक्षा स्टॉप.
हा,
झालं नाही दोन भूक लागली.
जास्त पोरं नाहीत, पाच साडेच्या पोरं जमायची ना.
लय मजा करायची आम्ही.
अजून नाही सुरू केलं ना. पोपटी पोपटी का प्लॅन बनव ना अभी आप. सांग 12 जणांची.
तुझ्या कुठल्या 15 ना ही पेटी म्हणजे आपण उचललेली.
अरे बसत नाही ती फोर व्हीलर मध्ये, तेव्हा ती तशी.
इथे तलावाच्या समोर हायवेच्या.
पुण्याला गेला,
पुण्याला गेला तू, अकोल्याला जात होता असं ऐकलं मी.
कॅन्सल केला.
ते सोडला.
याला म्हटलं जाऊ नको पुन्हा, म्हटलं आपल्या लायकीचं नाहीये.
पुण्याला नाही, हा, तेच म्हटलं.
40,000 पगार देत होते.
पगाराचा बोलत नाही ते, सगळ्या गोष्टी पगारासाठी नाही करायची.
नाही, ते जर मुंबईमध्ये भेटलं असतं ना तर ठीक आहे म्हटलं, काय हरकत. लोक भेटून हाय जनरिक पण बाप गोळी हा.
अरे बाप बाप बोलली.
कल्प कसं झालं सांगा.
क्वालिटी एक नंबर झालाय.
एक नंबर.
तांबडा रस्सा भारी झालाय.
आग आग.
एक नंबर.
मीठ टाकलं जास्त.
तू टाकला.
हा कुक आहे कुक.
हा खूप आहे. विवेक चवलकर आपले दादा.
बाजरी तुला मी
एक नंबर, एक नंबर झाले,
एक नंबर ना,
लावलाय चुकून, मी लावलाय चुकून, मी लावलाय चुकून.
सपाट एकदम.
अरे, आमटी टमाट्याची लागते ती.
चांगलं लागतंय एक सगळ्याला. तुला कसं तरी खारं लागतंय. मस्त बनवलं ना.
हे पण पाटलान बनवलं होतं ना चिकन.
बनवलं बालाजी.
ही आपली थाली, चिकन थाली बघा.
नाक तर तुझ्या यावाच लागतो.
हे सुकवायला पण थोडंसं खरड झालं पण छान लागतं.
मस्त वाटलं एकदम जबरदस्त.
पोरगी आली का?
सर्वजण एकत्र आलं, मस्त वाटलं.
काय ते पोरगी पाठवलं सकाळी म्हणून.
बघा आपले एक सगळे मित्र लोक.
काय
भोजा आहे इकडं, साई आहे, अक्षय आहे, अभय आहे, कल्पे आहे आणि इकडे विवेक
ते पोरगी पाठवली ना सकाळी वाजता.
नाही पाठवलं नाही.
आहेत. मस्त मजा आली, मजा वाटलं, सर्व एकत्र आले.
मला कशाला कॉल कधी?
गुण लागला.
मग
कल्पे कसं वाटलं?
हो, ठीक आहे, थोडं फ्रीजला
मस्त छान
हा हा,
टाक.
छान जेवण आगरी पद्धतीमध्ये.
चला अशा प्रकारे आपले मित्र. हो, हे अक्षय कसं वाटलं जेवण?
क्लोजअप.
खरं सांगायचं मस्त ना.
आता उद्या
101%.
नेक्स्ट टाइम परत पार्टी करूया.
हो हो हो
आग आग
हा,
नक्की.
आणि खूप आभार sir.
आपला भोजा इकडं आहे. भोजा भोजा सांगेल.
स्पॉन्सर आपण सर.
अरे स्पॉन्सर आहे अभय शेठ. हो जरा thank you.
Thank you, thank you, thank you.
हा, thank you.
close up घेतो नाही.
याच प्रकारे आम्ही आपले आभारी आहोत की एवढं चांगलं जेवण बनवून आम्हाला
हा. आभारी म्हणजे जेवण कोणी बनवलं त्यांचा आभार मान जरा. कसं वाटलं?
खूप आनंद झाला. अशीच पार्टी देत राहा.
हा.
फक्त शिव्या कमी द्या.
चला मित्रांनो, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आपला बॅचलर पार्टी झालेली आहे. व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.